उपमुख्यमंत्री पदाच्या प्रश्नावर उदय सामंतांनी गौप्यस्फोट केलाय. वडेट्टीवार स्वतःसाठी प्रस्ताव घेऊन आलेले होते असं उदय सामंतांनी म्हटलंय. तर वडेट्टीवारांनी स्वतःच्या नावाचा प्रस्ताव शिंदेकडे आणलेला होता. मी आडकाठी वाटत असल्यानं माझी बदनामी सुरू केल्याचंही उदय सामंतांनी म्हटलंय. कुणामार्फत कोण गेलं याची सर्व माहिती माझ्याकडे आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. ज्याचा अस्त झालाय त्यांनी स्वतःचा उदय करून घेऊ नये. Uday Samant यांचा विजय वडेट्टीवार यांना जोरदार टोला.
मला आठवतं की त्यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदे साहेबांकडे देखील आणलेला होता स्वतःचा. आता कदाचित त्यांना असं वाटत असेल की मी आडकाठी त्यावेळी बनलो असेल, मग आता कोणाची बदनामी करायची, तर उदय सामंतची बदनामी करायची. त्याच्यामुळे त्यांना कोणामार्फत फोन गेला होता, कोण त्यांच्याशी बोललं होतं, ही माझ्याकडे जेवढी इत्थंभूत माहिती आहे तेवढी कोणाकडे नाही. परंतु मी परवा देखील सांगितलं, मी काही पॉलिटिकल एथिक्स पाळतो, निर्बंध पाळतो, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या मी सोडून देतो. पण माझ्या नावावर शंका उपस्थित करून ज्यांचा स्वतःचा अस्त झाला आहे त्यांनी स्वतःचा उदय करून घेऊ नये असं माझं मत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं राजकारण त्यांच्यापुरतं, राऊत साहेबांचं राजकारण त्यांच्यापुरतं, माझं राजकारण माझ्याकडे.
या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे. अरुण, नेमकं काय सुरू आहे? विजय वडेट्टीवारांनी जे म्हटलंय त्याच्यावर आता उदय सामंतांनी हा गौप्यस्फोट केलाय.
खरं तर प्रश्न राऊतांसंदर्भातला होता. संजय राऊत जे बोलले होते की राज्याला आणखी तिसरा म्हणजे आणखी एक उपमुख्यमंत्री मिळणार आहे, या अनुषंगाने केलेल्या विधानावरती त्यांना छेडला असता त्यांनी हे उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे राऊत आणि वडेट्टीवार दोघांच्या समोर किंवा दोघांच्याही बाबतीत त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. आणि मुख्यत्वे वडेट्टीवार जे काही टीका करतायत, बोलतायत, आरोप करतायत त्याला त्यांनी उत्तर दिलंय. वडेट्टीवार हे स्वतःच एकनाथ शिंदेकडे स्वतःसाठी म्हणून प्रस्ताव घेऊन आले होते. तर ज्यावेळी प्रश्न उपमुख्यमंत्रीपदाबाबतचा विचारला गेला त्यामुळे वडेट्टीवार यांच्या मनात देखील कुठेतरी उपमुख्यमंत्री होण्याची इच्छा होती आणि मी कदाचित आडकाठी ठरत आहे किंवा ठरत होतो म्हणून त्यांनी आता माझ्या बदनामीचं सत्र सुरू केलेलं आहे, अशा आशयाचं विधान त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे अलीकडच्या काळातल्या राजकीय घडामोडी ज्या आहेत किंवा आत्ताचं जे राजकारण आहे तर इतिहासातलं दळण दळल्याशिवाय पुढे जाता येत नाही असं साधारणपणे चित्र आहे आणि तेच आता सुरू आहे. मात्र जे काही आता Uday Samant बोललेले आहेत त्यातनं आणखी काही प्रश्न उपस्थित होतात आणि मग वडेट्टीवारांची भूमिका किंवा वडेट्टीवार जी काही टीका करतायत त्याविषयी देखील शंका उपस्थित होते. त्यामुळे आता याचं उत्तर पुन्हा एकदा आता वडेट्टीवारांना द्यावं लागणार आहे. आरोप प्रत्यारोप म्हणजे दोन्ही बाजूनी हे सुरूच आहेत आणि जसं मी म्हटलं की प्रश्न हा संजय राऊतांनी केलेल्या विधानाचा होता आणि त्यावरती उत्तर देताना की सुरुवात त्यांनी केली, मात्र माझ्याकडे बरीच माहिती आहे, माझ्याकडे अनेक मी सगळ्या गोष्टी जर बाहेर काढल्या तर काय काय बाहेर येईल असं एक एका अर्थाने इशारा त्यांनी दिलेला आहे.
बरं, हा निश्चित अरुण, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय उदय सामंतांनी हा मोठा गौप्यस्फोट आज केलेला आहे.
Zee चोवीस तास.